हे 2 वाटी नारळ घेतलेला आहे मी, पुरा नारळच आहे, त्याचे 2 वाटी खोबरं पडलेलं आहे, खवणून घेतलेलं आहे खोबरं मी. थोडंसं परतून घ्यायचं, पाण्याचा अंश याचा गेला पाहिजे, पण हलवत राहूया. एक छोटा वाटी दूध घेतले. तुम्ही नारळ फोडून मिक्सरला बारीक पण करू शकता, तुम्हाला खवणायला जर जमत नसेल तर. हळू गॅसवरच हे सगळं करायचं आपण, हलक्या हाताने आपण हलवत राहायचं. अर्धा चमचा तूप, आपण साखर घालणार आहोत. 2 वाट्या मी खोबरं घेतलं होतं, त्याला ही 1 वाटी साखर घालत आहे. परतून घेऊया, साखरेमुळे आता पाणी सुटलेलं आहे. आपल्या घरात आपण घरातल्या साहित्यापासून साखर आणि खोबऱ्यापासून बर्फी, तुम्ही सुक्या खोबऱ्याचा बाजारमध्ये भुरा मिळतो त्याची सुद्धा बर्फी करू शकता. तुम्हाला जर जास्त जरा गोड हवी असतील तर थोडीशी साखर तुम्ही वाढवू शकता. गॅस अजिबात फास्ट करायचा, सगळं हे हळू गॅसवरच करायचं. पूर्ण हे खोबरं हे दुधामध्ये साखरेमध्ये शिजून द्यायचं आणि एक जीव पूर्ण गोळा होईपर्यंत आपण हे हलवत राहायचं. तुम्हाला जर कलर टाकायचा असला तर तुम्ही कलर किंवा केशर घालू शकता. मी 1 चमचा साय घालत आहे, 2 चमचे. सायमुळे आणखीन टेस्टी बनणार बर्फी आणि त्याचा टेक्स्चर पण खूप छान येणार. ते साय टाकल्यामुळे पुन्हा पातळ झाले आपलं मिश्रण. पुन्हा आपण हे आटवून घेऊया सगळं. मग सगळ्यांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. ही घरी बर्फी मी केली तशी तुम्ही करून बघा, ज्यांना येत नाही त्यांना सुद्धा व्यवस्थित जमेल. तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, काहीच अवघड नाहीये. बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा आपलं घरी केलेलं खाल्लेलं चांगलं. आता आपण वेलची पावडर घालूया. हे थोडंसं मिश्रण घ्यायचं, त्याची गोळी बनती का बघायचं. गोळी बनली असली की समजायचं की आपलं बरोबर झालेलं आहे मिश्रण. थोडा वेळ मला अजून परतायला पाहिजे. हे आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला मी तूप लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे सगळं ताटामध्ये काढून घेऊ. आता हे थंड होऊन देऊया. थोडंसं गरम असतानाच आपण त्याला आकार द्यायचा आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया. गरमच आहे, आपण कट करून घेऊया.
आपली वडी कशी झालेली आहे मस्त.